सकाळी साडेपाच झाले, सहा वाजले, भाईंचा पत्ता नाही. सगळ्या गाड्या निघून गेल्या आणि यांनी कुणी प्रोग्राम बनवला, कुठे बनवला, आम्हाला काडी मात्र कल्पना नाही. त्याच्यामधल्या कालावधीमध्ये मनोज सत्सारेचा भाई टक्या नावाचा होता, आता मला वाटतं एक्सपायर झाला तो, तर तो होता, त्याला पाठवलं आणि त्याला सांगितलं की त्यांना सांगा भाई पुढे निघून गेले, तुम्ही गाडी घेऊन पुढे. तो भाईंच्या जागी आमच्या गाडीत आला, म्हणजे पाच जण झालो. तुम्ही जर का पुढे गेले होते तर भाईंना तुम्ही कुठे घेऊन गेले, कुठल्या कार्यक्रमाला घेऊन गेले, हे आम्ही गाडीत असलेल्या सहकार्यांना तुम्ही का नाही सांगितलं? या प्रश्नाचं उत्तर आजपर्यंत आम्हाला मिळालं, कुठे घेऊन गेले आणि काय झालं. त्यानंतर जेव्हा तिथे प्रत्यक्षात प्रॉपर त्या जागेवर कार्यक्रम कुठे ठरला होता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या समोर त्या मैदानात, आतमध्ये जायचं ठरलं नव्हतं, ते अचानक कुणी ठरवलं माहीत नाही, ते तिकडे कसे गेले. नंतर ते जळीत प्रकरण झालं, त्याच्यानंतर ते आमच्या ताब्यात आले. त्या ताब्यात आणल्यानंतर भाईंना मी उचलून त्यांना भाई गिरकरच्या गाडीत घातलं. माझे हात अक्षरशः त्यांच्या पूर्ण बॉडीमध्ये असे घुसत होते, इथले ते जळले, भुवई जळलेल्या होत्या, डोळे तोंड आतमध्ये जीभ जळली होती, डोळे भाजले होते, कानात आतमध्ये जळले होते. म्हणजे एवढं भयानक, इकडचं हे चामडं तर पूर्ण असं गळून इथे गोळा होऊन आलं होतं हातात. ह्या परिस्थितीत भाईंना महाडपासून मुंबईपर्यंत एक एक थेंब पाणी, बाटलीतलं पाणी एक एक थेंब त्यांच्या तोंडात सोडत आणणारा माणूस मी आहे.